राज्य शासन शासन आपल्या दारी या उपक्रमाच्या माध्यमातून समाजातील तळागाळातील सर्व घटकांना विविध योजनांचा थेट लाभ मिळवून देत आहे. शासन जनहिताच्या कार्याला प्रथम नेहमी प्राधान्य देत आहे व पुढेही देत राहील, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. हनुमान चालिसा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने Amravati येथील हनुमान गडी येथे प्रसिद्ध कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा यांच्या वाणीतून शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शुभारंभ झाला. त्यावेळी ते बोलत होते. मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड, खासदार नवनीत राणा, आमदार रवी राणा व कार्यक्रमाचे आयोजक चंद्रकुमार जाजोदिया, सुनील राणा यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाला उपस्थित विशाल जनसागर, महिला मंडळ, आबालवृद्ध यांचे स्वागत करीत मुख्यमंत्री पुढे म्हणाले की शिवमहापुराणातील शिकवणीची समाजाला आवश्यकता आहे. अशा कार्यक्रमांच्या आयोजनातून प्रभू श्रीराम व त्यांचे परमभक्त हनुमान यांच्याविषयी समाजाला चांगली जाण होऊन ते त्याप्रमाणे आचरण करतील. सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, महिला व युवकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी राज्य शासन रामराज्य निर्माण करणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. प्रारंभी शिवमहापुराण कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा यांचे मुख्यमंत्र्यांनी स्वागत करून त्यांच्याकडून आशीर्वाद प्राप्त केले. हा शिवमहापुराण कथेचा सोहळा 16 ते 20 डिसेंबर पर्यंत सलग 5 दिवस दररोज दुपारी 1 ते 4 या वेळेत चालणार आहे. अंदाजे 1.5 ते 2 लाखापेक्षा जास्त भाविक शिवमहापुराण कथा श्रवण करीत आहे. अयोध्येला प्रभू श्रीरामाचे भव्य मंदिर निर्माण होत आहे. हा कार्यक्रम 22 जानेवारीला होणार असून त्यासाठी सर्वांनी जायचे आहे, असे आवाहनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केले. तत्पूर्वी दुपारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे बेलोरा विमानतळावर नागपूरहून विमानाने आगमन झाले. विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, मनपा आयुक्त देविदास पवार आदींनी मुख्यमंत्र्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. Vidarbha news bureau, Amravati.